ए सोचा.
बोल ना.
मला ना आता हे नोकरी नोकरी नाही करायची. च्या एवढ्याशा पगारात काय भागतं रे माझं? मला ना आता धंदा करायचा आहे, धंदा. बघ ना, तुझ्या एवढ्या ओळखी, बघ ना काय होत असेल तर.
अ, धंदा करे का तू?
अरे धंदा बोलतोय मी, बिझनेस. पण चायला तोही धंदा चालेल आता, पैसा पाहिजे फक्त.
धंदा नाही. अरे भाई, तू टेन्शन नको घेऊ रे. आपल्याकडे असे करण्यासाठी लय लोक आहे. धंद्यासाठी आपल्याकडे आहे ना पपी भाई. तुझं काम एक रात्रीत आ,
अरे धंदा असंच बोललो मी. धंदा बोलून तू काय माझे वांदे करतो का रे?
तो धंदा नाही रे. पपी भाई माझा मॅनेजर. काय नाही रे, खूप कामाचा माणूस आहे बरं का. मी त्याच्या हाताखाली काम करतो आणि माझ्या हाताखाली एकशे ऐंशी पोरं काम करतो. भाई, दोन महिने झाले तुझ्या भावाला लागून, पण किती एकशे ऐंशी लोक काम करतात तुझ्या भावाच्या हात. फक्त सहा महिन्यात बीएमडब्ल्यू उभी करतो की नाही बघ तू आता.
काय बोलतो? सहा महिन्यात बीएमडब्ल्यू? असा काय धंदा आहे रे? सांग ना, माझा इंटरेस्ट येतोय, प्लीज सांग ना.
ए, चल चल चल, नको झाडावर चढू. घेतो, सांगतो रे तुला. भाई, जॉईनिंग फी ना फक्त सहा हजार रुपये, वन टाइम इन्व्हेस्टमेंट, नंतर पैसाच पैसा. आणि जॉब काय माहिती का? तू तीन पोरं जॉईन करायचे, त्या तीन पोरं तुम्ही तीन पोरं जॉईन करा.
सहा हजार वन टाइम इन्व्हेस्टमेंट, तीन जणांना ऍड करा, त्यानंतर अजून तीन जणांना ऍड करा. खरंच भाई, खरंच यायला रे.